Lokrashtra News या डिजिटल चॅनलमध्ये तुम्हाला सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या हिंग कळमनुरी नगरपालिकेमध्ये जोरदार प्रचाराला वेग सुरू झालेला आहे. तर प्रत्येक डोर टू डोर असा प्रचार सुरू झाला आहे. तर ठाकरे गटाकडनं सुवर्णा देशमुख अ, भावी नगर अध्यक्षासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत त्या आहे, तर त्यांच्याकडनं जाणवलं आहे. तुम्ही भावी नगर अध्यक्ष म्हणून उमेद नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पाच वर्षांचा विकासाचा एजेंडा काय असणार आहेत, काय सांगाल?
मी सुवर्णा देशमुख नगराध्यक्षपदासाठी उभे आहे. मी वार्ड क्रमांक दोनमध्ये सकाळपासून फिरत आहे. इथं कोणचीच व्यवस्था हे नाही. सगळ्या ग- गल्लीनं गटार आहेत, नाल्या व्यवस्थित नाहीत आणि पायाला ठेसा वगैरे लागत आहेत. मी सकाळपासून फिरत आहे. मला जर सगळ्या नागरिकांनी मदत केली तर मी त्यांची इच्छा पूर्ण करू शकते.
शहरातील रस्ते असेल, अ, स्वच्छता असेल, या संदर्भात काय नियोजन असणार आहेत, काय सांगाल?
शहरातील अ, स्वच्छतेचे मी पूर्ण हे घेते. मला त्यांनी जर व्यवस्थित हे करून म- निवडून दिलं तर मी त्यांचे पूर्ण हे करून देते, नगर इच्छा पूर्ण करून देते.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर काका, मला सांगा की अ, अतिक्रमण मोठ्या प्रमाणात केले जातात किंवा पार्किंगची व्यवस्था नसते, तर कसं नियोजन सांगा असेल?
तर रस्त्याचं म्हणजे सर्व अतिक्रमण मार्केटला तर अशी परिस्थिती आहे, वीस फुटाचा रस्ता आहे आणि विकास विकास म्हणता गाडी ठेवायला जागा नाही, मग उभं राहायला जागा राहत नाही. आणि अ, नगरपालिकेच्या ह्याच्यानं मुतारी वगैरे नाही आहेत बाजारामध्ये कुठं. स्वच्छ स्वच्छता महिलांना तर एवढा त्रास आहे भयानक की कुठं मार्केटला येतासुद्धा जमत नाही. त्यामुळे उद्या आमचा पहिला विकास आहे की मार्केटमध्ये स्वच्छता आणि ग- ग- मुतारी वगैरे करून दे, महिलांना प्रसाधनाची व्यवस्था करून देऊ.
युवकांसाठी काय अ, नियोजन असेल, युवकांसाठी कशा पद्धतीने तयारी करणार?
आता विकासासाठी यांनी आजपर्यंत विकास काम विकास काम म्हणजे रोड केलेत फक्त. रोडमध्ये बी ते मशीननं रोड केले पूर्ण, म्हणजे मजुरांना काम दिलं नाही यांनी, पूर्ण बाहेरून मशिनरी आणली आणि काम आहे. आमचा एक विषय विषय असा आहे की इथल्या लोकांना इथलं काम आहे तर इथल्याच लोकांना मजुरी मिळायला पाहिजे. लोक म्हणजे मजुरी मिळाल्या तर त्यांचं उपजीविका काहीतरी होईल ना. आम्ही एक करू की बा इथलं काम कुठलंही आलं, आपल्या शासनाचं काम आलं तर आम्ही मजुरा हस्ते करून मजुरांना अं, काम उपलब्ध करून देऊ.